Marathi mix chatka यांचा
यांचा नाही. तर मित्रांनो, आपलं जे चॅनल आहे Marathi mix chatka, याच्यावरील आपला हा फर्स्ट ब्लॉग आहे.
नमस्कार मित्रांनो, आज
नमस्कार.
Marathi mix chatka यांचा
यांचा नाही.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
तर मित्रांनो, आपलं जे चॅनल आहे Marathi mix chatka, याच्यावरील आपला हा फर्स्ट ब्लॉग आहे. आणि आपल्याला जो ब्लॉग आम्हाला म्हणजे आपल्या चॅनलवरती जो ब्लॉग अपलोड करायचा होता तो आपल्याला एक जानेवारी दोन हजार चोवीसला करायचा होता. पण सहज आत्ता सीड आणि मी बसलेलो होतो, जसं की तुम्ही बघता आमच्या रोलमध्ये, जसं मी मामा आणि तो माझा भासा, तर हे रोल पुरतंच नव्हे तर हे आमचं ओरिजिनल कॅरेक्टर सुद्धा आहे, म्हणजे जे रिअल लाईफमध्ये आहे, मी त्याचा मामा आहे आणि तो माझा भासा आहे.
ते ओरिजिनल कॅरेक्टर
तर आपल्याला जो फर्स्ट ब्लॉग आपल्या चॅनलचा बनवायचा होता तो एक जानेवारीला बनवायचा होता. पण सीडचा असंच गप्पा गप्पात विषय निघाला. सीड म्हणे मामा आपण एक जानेवारीला जो ब्लॉग बनवणार आहे त्याच्या अगोदर आपण एक आपला एक एक इंट्रोडक्शनचा ब्लॉग बनवू म्हणे. मग सहज विचार चालला, तर मग तो म्हणे नाही मामा लगेच जस्ट नाव बनवायचं. तर मग लगेच त्याने व्हिडिओ शूट करणं चालू केलं. आता ही गोष्ट जी माझी भाषी आहे फटाकडी तिला माहिती नाही, आणि जी माझा बायकोच्या बायकोचा रोल करते, खरं तर ती माझी बायकोच आहे, पण जी माझ्या बायकोचा रोल करते ना,
अरे कहना क्या चाहते हो?
ती शिव शिवानी, तिला सुद्धा माहिती नाहीये. तर चला आपण बघूया काय म्हणता काय नाही ते बघूया.
आणि ते कृष्णा पठाडे
कृष्णा पठाडे पण आलेला आहे आज आपल्याकडे इथे.
हे बघा,
तो काय आपला कॅमेरामॅन, कॅमेरामॅन तो कॅमेरामॅन
कधी रोल करतो कधी कॅमेरा.
कधी साईड रोल करतो.
अरे सुधरो रे, अभी तो अभी तो सुधर जाओ.
तर चला बघूया काय होतं काय नाही. अचानक मग धप्पा द्यायचा आहे, बघू.
को जाना पड़ेगा मेरे को जाना.
अरे फटाकडी इकडेच आहे घरी. आडवा कर कॅमेरा, आडवा आडवा. फटाकडी इकडेच आहे. मग काय चाललं?
काय करताय तुम्ही?
हे काय व्हिडिओ शूट चालू आहे, ब्लॉग बनवणं चालू आहे. एक जानेवारीचा आज करायचं म्हणजे.
मग अगोदर का बरं नाही सांगितलं?
का बरं?
आम्ही काही तयारी केली असती, काय बोलायचं
हो का?
चला मी पण कपडे चेंज करून येते, आपल्याला ब्लॉग बनायचा तर.
काय नाही.
ब्लॉग
मस्त जोक मारा रे या.
नाही मग आपण एक जानेवारी परत बनवणार.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
चला तर हाय मित्रांनो, आमचं काही डिसिजन नव्हतं आज ब्लॉग बनायचा काय, पण अचानक मध्ये भयानक झालं.
कौन है ये लोग?
अचानक मध्ये भयानक अवघड झालं हो. काय सांगायचं हो? हा भैया साईड रोल करणार.
नमस्कार मित्रांनो, Marathi mix Chatka मध्ये तुमचं स्वागत आहे.
शाबास बेटा.
मी अ, कृष्णा, या चॅनलचा छोटासा भाग आणि दीदी.
तुम्ही बोला आधी.
बर.
तर आता ही आपली पूर्ण युट्यूब फॅमिली आहे.
याच्यात हा भाषाचा रोल करतो, तो रिअल लाईफमध्ये भाषा आहे. ही माझी बायको आहे, ही बायकोचा रोल करते. ही भाषी आहे, ही भाषेचा रोल करते. आणि हा आमचा स- काय म्हणता येईल, अधूनमधून येणार, म्हणजे आमुषा पौर्णिमा सारखा येणारा सगळ्यात लहान भाषा आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
कृष्णा पटाडे कधी मध्ये येतो तो एखाद्या वेळेस व्हिडिओ मध्ये, बाकी दुसरं काही नाही. मनात आलं तर आलं, नाही तर मग त्याचं काय क्लासेस वगैरे चालू राहतात, त्याच्यामुळे त्याला वेळ नाही.
आम्ही हे रिअल रिअल लाईफ मध्ये पण असेच आहो आणि व्हिडिओ मध्ये पण असेच रोल करतो. नवरा बायकोचे मामा भाषी, मामा भाषा,
मामा भाषा.
पूर्ण फॅमिली,
हम्म असेच रोल करतो.
मग चपटे काय म्हणस तुला?
ते काय म्हणत नाही
पूर्ण पूर्ण फॅमिली स्क्वॉड आहे पूर्ण.
पुढे म्हणजे फुगा पुढे महागड गुलाबी फुगा पाडायचा पडला तर आता ब्लॉग बनवायचा तर
तर चला मग आपण आता सगळेजण जर दोन मिनिटं बाहेर ग्राउंडवरती जाऊन काय होते काय ते ground- नाही पटांगणात नाही, वाट्यावर जाऊन आपण चर्चा करू.
हा हा
काय म्हणता काय नाही बघा हे.
बर बर ठीक आहे.
चला पडा फुगा. अरे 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 अरे, हे तुझ्या हातपाय सैन नाही राहत का? अरे अरे, मग सीड काय म्हणतो तू?
काहीच नाही, बस चालू हो.
आपल्या ऑडियन्सला काय सांगणार आहे तू?
हा
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हा
व्हिडिओ का बरं स्टॉप झाले काही?
हा ते व्हिडिओ आम्हाला बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ काढायचा होता, पण काढणं नाही झाला.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना।
तर आज ब्लॉग बनायचा होता, तर आज शूट करत होतो आम्ही ब्लॉग फॅमिली स्क्वॉड सोबत.
पुढं हो का असं इथं का बस का?
आई आल्या पीठ घेऊन.
हा, या आमच्या आई गिरणीत गेल्या, त्या पीठ घेऊन आल्या.
पीठ घेऊन आल्या.
अरे सुधरो रे अभी.
तर तुम्हाला कसे वाटते आमचे व्हिडिओ? सपोर्ट करा, असाच सपोर्ट राहू द्या आम्हाला.
हा नक्की कळू आपण आपण हा.
मैं नहीं बताऊंगा.
आणि समोर आणखी नवीन नवीन व्हिडिओ येईन आपल्या चॅनलवरती.
कारण हो, सोमवारपासून नवीन नवीन व्हिडिओ येतील, रेग्युलर व्हिडिओ पण राहतील ते.
सोमवारपासून रेग्युलर व्हिडिओ राहतील. आतापर्यंत स्टॉप झाला.
हा
का हा हाय बाय काय ऐक नाही, चॅनल सबस्क्राईब करा काही म्हणायचं ऐक नाही काय काय तो सांगितलं तर करतील ना, अवघड झालं.
हा करायचं ना, करतील ना मग.
त्यापेक्षा आपला बरं आमुषा पौर्णिमाचा भाई आहे,
मायला तेरा तो game बजाना पड़ेगा.
ते बरोबर सगळ्याला म्हणतो लाईक करा, सबस्क्राईब करा. तर मग अशा प्रकारे आजचा ब्लॉग समाप्त करायचा का का अजून काही बोलायचंय?
आणि आपले जे नवीन नवीन व्हिडिओ येतील त्याच्या त्यांची आणखीन एडिटिंग इम्प्रूव्ह होईल, स्क्रिप्ट इम्प्रूव्ह होईल.
हो
तर जर लाईक आणि सपोर्ट जर चांगला राहिला चॅनलला तर नक्की आणखीन प्रोग्रेस होत राहील.
आणखीन भारी स्क्रिप्ट येतात.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
हो, तरी असाच सपोर्ट करा.
अरे तू जाय ना बाबा,
<laughs>
माझा हात फार गळून गेला भाऊ. तर मग चला आम्हाला थोडंसं इंट्रोडक्शन द्यायचं होतं, बोला पटापट, नाव सांगा तुमचं.
माझं नाव आहे शिवानी अतुल अरसूळ. मी बायकोचा रोल करते. रिअल लाईफमध्ये बायकोच आहे.
मामीचा पण.
<laughs> ही कोण आहे?
सांग.
मी फटाकडी आणि रिअल मध्ये मी अं, मामा भाषेचाच रोल करते आणि माझं खरं नाव श्रद्धा शिवाजी गवारे.
आता तू?
मी सिद्ध आहे.
हा,
माझं नाव सिद्धेश्वर शिवाजी गवारे. मी मामा भाषेचा रोल करतो आणि रिअल लाईफमध्ये मामा भाषेचा आहे.
आणि आमुषा पौर्णिमा
मी कृष्णा आहे. मी जर मला टाईम भेटला तर मी अतुल मामासोबत जेव्हा व्हिडिओ काढत असले तेव्हा म्हणतो अतुल मामाला की मला व्हिडिओमध्ये घ्या आणि
आम्ही घेत नाही का? तो हातात कॅमेरा देतो का?
म्हणजे आम्ही करतो मग तेव्हा टाईम असेल तेव्हा व्हिडिओ.
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
व्हिडिओ.
त्याचं कसं आहे, क्ला कॉलेज वगैरे क्लासेस वगैरे चालू आहे, सी एची तयारी करतोय ना तो, त्याच्यामुळे त्याला आम्ही प्रेशर नाही करत. ज्यावेळेस त्याला खाली टाईम भेटतो त्यावेळेस येतो तो, बरोबर आहे की नाही?
हो.
तर चला मग मंडळी, अशा प्रकारे हा ब्लॉग इथं स्टॉप करूया. भेटूया सोमवारपासून नवनवीन व्हिडिओसोबत.
बाय.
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 चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा आणि होता व्हॉट्सअपवरती आमच्या व्हिडिओच्या लिंक शेअर करा.
हां,
बरोबर आहे फाटाकडे?
हो.
हो, बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
हो.
ठीक.